माझा एक मित्र आहे, त्याला सरकारी अधिकारी आणि राजकीय पुढारी पण इतकी घाबरत्यात विचारूच नका. का? तर त्याला माहिती अधिकार कसा वापरायचा, एखादा भ्रष्टाचार कसा बाहेर काढायचा, काय नियम आहे, असलं सगळं माहिती असतं. त्यामुळे ग्रामसेवकापासून ते तालुका जिल्ह्याच्या अधिकाऱ्यापर्यंत आणि सरपंचापासून ते आमदारापर्यंत त्याला थोडी दबकूनच असतात. पण मला हे अर्ज करा, अधिकाऱ्यांशी भांडणं काढा, गावच्या पुढाऱ्यांना नडणं जमत नाही. आपण राहिलो गावाकडून आलेली सामान्य कुटुंबातली माणसं. पण गावचा सरपंच कामाचा आहे का नाही, तो किती निधी गावासाठी आणतो, निधी माघारी तर जात नाही ना, हा प्रश्न मला पण पडतो. शेवटी आपणच निवडून दिलेला असतो आपला लोकप्रतिनिधी. मंडळी, तुम्हाला पण असाच प्रश्न पडतो का? तुमच्या याच समस्येचं समाधान करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलाय. ना कुठला माहितीचा अधिकार वापरायचा, ना कुणाला नडायचं. सोप्या पद्धतीने पाच मिनिटात आपली ग्रामपंचायत, आपला सरपंच मिळालेला निधी कुठं वापरतोय, कोणत्या कामावर किती खर्च करतोय, गावासाठी आलेला निधी त्याच्या आडांचोटपणामुळं माघारी तर जात नाही ना, याचीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. सगळ्यात पहिल्यांदा काही बेसिक गोष्टी आपण माहिती करून घेऊ. गावाला मिळणारा मुख्य निधी कोणता? तर त्याचा पहिला मुख्य स्रोत आहे स्वतःच्या उत्पन्नातून, म्हणजेच घरपट्टी, पाणीपट्टी, बाजार कर, ग्रामपंचायतीच्या मालकीचे गाळे असतात त्यांचं भाडं, या सगळ्यातून येणारं त्याचं स्वतःचं उत्पन्न. हे सर्व उत्पन्न गावाने स्वतःवरच खर्च करायचं असतं. दुसरा आणि आत्ताचा सर्वात महत्त्वाचा निधी मिळण्याचा स्रोत म्हणजे पंधराव्या वित्त आयोगाचा निधी. मंडळी, आणखीही बरेच स्रोत ग्रामपंचायतला आहेत, पण सध्या या दोनच गोष्टीवर आपण बोलणार आहोत. पंधराव्या वित्त आयोगानुसार गावाला मिळतात प्रति व्यक्ती नऊशे पंचेचाळीस रुपये प्रत्येक वर्षासाठी. हा निधी केंद्राकडून मिळतो. म्हणजे माझ्या गावची लोकसंख्या आहे जवळपास पाच हजार, तर सरासरी पन्नास लाख रुपयाचा निधी ग्रामपंचायतला दरवर्षी पंधराव्या वित्त आयोगानुसार मिळते, म्हणजे पाच वर्षात जवळपास अडीच कोटी रुपये. मंडळी, कुठल्याही पाच हजार लोकसंख्या असणाऱ्या गावासाठी यातून इतकी कामं करता येतील की विचारू नका. शिवाय यात ग्रामपंचायतीचं स्वतःचं उत्पन्न ॲड केलं तर सोन्याहून पिवळं. पण हा निधी सर्वच्या सर्व वापरता आला पाहिजे, ज्यामुळे वापर न करता परत जायला नको. शिवाय आपला सरपंच, ग्रामसेवक तेवढा कुशल असायला हवा, तो त्याचा पुरेपूर आणि योग्य वापर करून घेणारा असावा. आता येऊ आपल्या मूळ प्रश्नाकडे की गावात आलेला निधी कुठं वापरला, कधी वापरला, घरपट्टी पाणीपट्टीचे किती पैसे गोळा झाले, हे सगळं बघायचं तर ही माहिती मिळती केंद्र सरकारने तयार केलेल्या e Gramswaraj या छोट्याशा ॲपमध्ये, जे वापरायला एकदम सोपं आहे. सगळ्यात आधी आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमधून हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं.
ॲप उघडल्यावर तिथं आपल्या गावाची माहिती टाकायची, म्हणजे राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव. एवढं टाकल्यावर तुमच्यासमोर वरच्या भागात कोणत्या वर्षातली माहिती तुम्हाला पाहिजे याचा पर्याय येतो. मागच्या दहा वर्षापासून ते आजपर्यंतची माहिती तुम्हाला तिथून मिळणार आहे. एकदा आर्थिक वर्ष सिलेक्ट केलं की मग आहेत तीन पर्याय. त्यातला तिसरा आपल्या सगळ्यात कामाचा विषय, तो म्हणजे फायनान्शियल प्रोग्रेस. याच्यावर क्लिक केलं की मंडळी तुम्हाला जे दिसल तेच आहे तुमच्या गावातल्या निधीचा कसा वापर झाला याची माहिती. आता अजून सोपं करून मी सांगत नाही, नाहीतर तुम्हाला बोर होईल, पण थोडक्यात इथं सांगतो. जे रिसिप्ट आणि एक्सपेंडिचर लिहिलंय ना, तिथंच आपली ग्रामपंचायत निधी वापरून घेण्यात किती यशस्वी झाले हे तुम्हाला कळतं. रिसिप्टच्या समोर लिहिलेली रक्कम म्हणजे किती निधी आलेला आणि एक्सपेंडिचर म्हणजे गावाने किती वापरला हे तुमच्या लक्षात येईल. उदाहरणार्थ माझ्या गावात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी वापरता येण्यासारखा निधी होता तीन कोटी त्र्याऐंशी लाख आणि वापरला गेला सत्तावन्न लाख रुपये. आता हे सत्तावन्न लाख रुपये कसे खर्च केले गेले याचीही प्रत्येक कामानुसार सविस्तर माहिती त्याच्या खालील पर्यायामध्ये दिली, पण ती आता तुम्हीच जाऊन बघा. आता मला माहिती हे ॲप आपल्यापैकी अनेकांना माहिती, पण त्यातून कशी माहिती काढायची ह्यासाठी तुम्ही मेहनत नसन घेतली तर तुम्हाला सांगतो, याच्यापेक्षा पण सोपी माहिती मेरी पंचायत ॲपवर मिळते. एवढंच काय तर ई ग्राम स्वराजच्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ग्रामपंचायतची बँक अकाउंट किती, त्याचा बँक अकाउंट नंबर कोणता, अहो एवढंच नाही कोणत्या दिवशी त्याच्यावर किती रक्कम कुठून आली आणि कशासाठी वापरली गेली याची पण डिटेल काढता येते. पण हे एवढं डिटेलमध्ये पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, आपण ह्याच्यावर एक नवीन व्हिडिओ बनवू. एवढंच काय मंडळी, गावाकडची लोक आपण साधी भोळी असतो, एक साधा फॉर्म भरायला पण आपण शंभर शंभर रुपये देतो. तिथं हे ॲप वापरायला तुम्हाला कळत नसेल तर फक्त कमेंट करून सांगा, तुमच्या गावचा पत्ता सांगा, अख्खी कुंडलीच तुम्हाला काढून देतो. शेवटी गाव आपलं भारी हो, पण तिथले रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था, बाजारतळं, स्वच्छता, जिल्हा परिषदेच्या शाळा, अंगणवाड्या, आरोग्य केंद्र हे नीट राहण्यासाठी आपल्याला त्यात थोडं तरी लक्ष घालणं गरजेचं आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही आधीच ई ग्राम स्वराजबद्दल ऐकलं होतं का? तुमच्या गावात येणारा निधी वापरला जातोय का नाही हे कमेंट करून सांगा. आणि आता वेळ नसला तरी कधी आपल्याला सदस्य किंवा सरपंच नडला तर त्याच्या कामाचा कच्चा चिट्टा काढण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या माणसाला आत्ताच शेअर करून ठेवा. परत एकदा सांगतो, तुम्हाला ही माहिती काढणं अवघड वाटत असेल तर कमेंटमध्ये गाव आणि कधीची माहिती पाहिजे ते सांगा, सविस्तर माहिती देतो. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.